अशा पद्धतीचा थोडासा विस विसंवाद हा कोल्हापूर शहरामध्ये दिसून आलेला आहे. आणि पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आजपर्यंत या भागामध्ये अरुण दुधवडकर हे संपर्क होते आहेतच, भविष्यामध्ये राहतील, पण आता या निवडणुकीच्या अनुषंगाने, पक्षबांधणीच्या अनुषंगाने शिवसेना नेते माननीय SunilPrabhu यांची विशेष करून नियुक्ती केलेली आहे. आणि या दोघांच्या प्रयत्नातून थोडेसे जे काही मतभेद मतभेद आणि विसंवाद आहेत कोल्हापूर शहरामध्ये ते मिटवण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ.
वारंवार दोन मतप्रवाह असल्याने अंतर्गत गटबाजी कायमच दिसलेली आहे. खरं पाहायला गेलं तर वरिष्ठ नेत्यांकडून या गटबाजीला खतपाणी घातल्याचं चित्र दिसतंय.
नाही, अजिबात नाही, वरिष्ठ नेत्यांकडून नाही. मागच्या पंधरा दिवसापूर्वी सुद्धा मातोश्रीवर ज्यावेळेला बैठक झाली त्यावेळेला पश्चिम महाराष्ट्रातले सगळे जिल्हा प्रमुख होते, मान्यवर पदाधिकारी होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी एकीचं महत्त्व पटवून सांगितलेलं आहे आणि त्यांना ते पटलेलं आहे.
आता असं आहे ना, तुमची उत्सुकता असेल तर आमच्याकडे आता टीम कोल्हापूर UddhavThackeray म्हणून आम्ही सगळे काम करतो, मशाल चिन्ह.
असं असलं तर ही गोष्ट चांगलीच आहे, पण स्थानिक पातळीवर कुठं मनोमिलन होताना दिसत नाही. नेते येतात, बैठका घेतात.
अहो आता असं आहे, मनोमिलन झालेलं आहे. मनोमिलन झाल्यानंतर हळूहळू खाली उतरतं. त्यामुळे आजच ठरलंय आम्ही या मुठी आवळून की टीम कोल्हापूर म्हणून मशालीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना कोल्हापुरात काम करणार.